तुमच्या सगळ्यांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर चॅनलवर नवीन असाल तर पटापट सबस्क्राईब करून टाका, साईडला दिलेलं बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघून लाईक नक्की करा. तर आज आपल्या किचनमध्ये बनतं आहे मस्त असं healthy फूड जे दिल्लीचं फेमस आहे आणि मुलांना प्रचंड आवडतं, ते म्हणजे की soya chaap. पण हे जे soya chaap आहे हे आज आपण थोड्याशा healthy वेमध्ये बनवणार आहोत, कारण आपण याच्यामध्ये मैदा वापरणार नाही आहोत आणि आपण याला प्रिझर्व पण करणार नाही आहोत. तर आपल्याला करायचं असं आहे की मी 1/4 कप सोयाबीन घेतलेले आहे, ज्याला मी रात्रभर भिजत टाकले होते. आता सोयाबीन तुमच्या घरी जर नसतील तर तुम्ही नाही घातले तरीही चालणार आहे, तुम्ही फक्त soya चंक्सचा वापर करू शकता. आता इथे मी 1.5 कप soya चंक्स घेतलेले आहे. मी थोडं जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार आहे, तुम्हाला जर कमी बनवायचं असेल तर तुम्ही क्वांटिटी कमी करू शकता. आता त्या soya चंक्सला मी गरम पाण्यात टाकलं आहे जरासं मऊ करायला. ते होत आहे तोच तर आपण सोयाबीन जे आहे ना त्याला आपण बारीक वाटून घेऊया. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही आहे आपल्याला याच्यामध्ये, फक्त ह्याची एक स्मूथ पेस्ट करून घ्यायची आहे. हे बघा अशा पद्धतीने. आता आपण ह्याला साईडला काढून घेऊया. व्हिडिओ थोडासा लेंदी होईल आजचा, पण मी तुम्हाला दोन प्रकारे सांगणार आहे. एक म्हणजे जे soya स्टिक्स असतात त्या आपण आईस्क्रीम स्टिकला लावून कशा करू शकतो आणि जर आईस्क्रीम स्टिक नसेल तर कसं बनवू शकतो, ह्या दोन्ही गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. आणि आता हे जे soya चंक्स आहेत ना आपले, हे झाले आहेत सॉफ्ट. आता ह्याच्यातलं सगळं पाणी काढून घ्यायचं आणि ह्याला मिक्सर जारमध्ये घालायचं आणि आपण ह्याला वाटून घेऊया. कशातही वाटताना पाण्याचा वापर करायचा नाही आहे, पण जर सोयाबीन जे आहे ना ते होत नसतील प्रॉपर तर तुम्ही थोडंसं 1-2 चमचे पाणी घालून त्याची पेस्ट करून घेऊ शकता. आता आपलं हे दोन्ही झालेलं आहे, आता आपण ह्याला काढून घेऊया. हे पूर्ण काढून घ्यायचं आहे आपल्याला. आता तुम्ही ना अर्ध अर्ध पण घेऊ शकता, जसं की अर्ध सोयाबीन घेतलं आणि अर्ध soya चंक्स घेतला, किंवा मग सोयाबीन नसेल किंवा तुम्हाला सोयाबीन आवडत नसेल तर पुष्कळ लोकांना नाही आवडत सोयाबीन खायला, तुम्ही नुसतं soya चंक्ससुद्धा वापरू शकता. आता ना ह्याच्यामध्ये आपल्याला मावेल तेवढी कणिक घालायची आहे, तर जवळपास एक 1.5 ते 2 कप कणिक लागली मला ह्याच्यामध्ये, मावते तेवढी मावते याच्यामध्ये जास्तीची. आणि ह्याचा ना आपल्याला एक गोळा बनवून घ्यायचा आहे. आता गोळा बनवताना खूप घट्ट गोळा नाही मळायचा आहे किंवा खूप सैल नाही मळायचा आहे. हा बघा माझा थोडा सैल झाला, मग नंतर त्याच्यात थोडीशी कणिक अजून मळली होती त्यामुळे मग थोडासा घट्ट झाला. आता जर तुम्ही डो जो आहे ना हा खूप घट्ट केला तर soya चंक्स कडक होतील आणि जर तुम्ही खूप सॉफ्ट केला तर त्याची पोळी लाटता येणार नाही. त्यामुळे लाटताना आणि भिजवताना तेवढं बघून घ्यायचं. आता जर भिजवल्यानंतर तुम्हाला असं वाटत असेल की हे खूपच सैल होतोय तर थोडा थोडा गोळा काढून तुम्ही याच्यात कणिक मिक्स करून ह्याचा एक गोळा करून घेऊ शकता. आता कसं असतं ना, मैदा घातला तर त्याचं टेक्स्चर वेगळं येतं, चव वेगळी येते. आपण याच्यात गव्हाचं पीठ वापरतोय त्यामुळे ह्याचा कलर टेक्स्चर थोडासा वेगळा येईल, पण खायला हे फार healthy आहे, कारण मुलांना आणि घर सगळ्यांनाच soya chaap हे प्रकार भरपूर आवडतात सध्या. त्यामुळे ना आपण हे गव्हाच्या पिठाने करणार आहोत. आता आपण याची पतली पोळी लाटून घेतली आहे, एकदम पातळ पोळी लाटून घ्यायची आहे. त्याच्यानंतर ह्याचे असे उभे काप करून घ्यायचे आहे. आता ना मी तुम्हाला सांगते, जर तुमच्याकडे आईस्क्रीम स्टिक नसेल तर तुम्ही हे चमच्याने सुद्धा करू शकता. तर चमच्याचा जो मागचा भाग असतो ना, जो आपण पकडतो हाताने, त्याच्यावर ह्याला गुंडाळून घ्यायचं आहे. गुंडाळायचं कसं आहे की ह्याला ओव्हरलॅप करायचं आहे, म्हणजे की एकावर एक घ्यायचं आहे पण थोडासा गॅप ठेवून घ्यायची आहे. जसं की बघा आता मी कसं करते, तुम्हाला स्क्रीनवर दिसतंय ना, एक्झॅक्ट तसं करायचं आहे. आता कसं आहे ना, आपण हे गव्हानी केलेलं आहे, कणिक थोडी स्टिकी आहे, त्यामुळे पाणी लावून ह्याला चिपकवायची गरज नाही आहे. तुम्ही हाताने हलकं प्रेस करून दिले ह्याचे कोपरे तरीसुद्धा हे स्टिक होऊन जातं. हे बघा, हे अशा पद्धतीने आपण हे चमच्याला लावून घ्यायचं आहे. जिथून पहिला भाग संपतो, जर खाली जागा असेल तर तिथूनच दुसरा लावून, दुसरी पट्टी लावून तुम्ही ह्याला परत ओव्हरलॅप करू शकता. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे करून घ्यायचं आहे सगळं. आता हे मी कसं ओव्हरलॅपिंग केलं हे तुम्हाला अजून एकदा करून दाखवते, तुम्ही ते सुद्धा बघा. हे बघा, सगळ्यात पहिले ना ह्याच्या टोकावर वरती ठेवायचं, वरून ह्याला बंद करायचं आणि साईडचं जे टोकाला आहे त्यालासुद्धा आतमध्ये बंद करून ह्याला असं गोल फिरवायचं आणि ह्याला अशा पद्धतीने एकावर एक घ्यायचं, म्हणजे की थोडीशी जागा खाली सोडून ह्याला ओव्हरलॅप करायचं, म्हणजे एका खाली एक बरोबर हे दिसले पाहिजे. यानी होतं काय ना, जेव्हा आपण हे बनवू ना, ह्याच्या आतमध्ये तेवढ्या छान लेयर्स येतात, त्या लेयर्ससाठी आपल्याला हे असं करून घ्यायचं. आणि पोळी जी असणार आहे ना ती थोडी पातळ लाटायची आहे, जेणेकरून हे शिजतील आहे, कारण आपण कणिक घेतलेली आहे ती कच्ची नको राहायला, त्यामुळे आपण याची पतली पोळी लाटून घ्यायची. हे बघा, आता हे चमच्याने झालं अशा पद्धतीने. आता ह्याला दाबायचं नाही, खूप हेवी काही प्रेस करायचं नाही, खूप असा जोर लावायचा नाही, हलक्या हाताने करून घ्यायचं. हे बघा, हे चमच्यावरचे सगळे करून झाले. आता तुम्हाला मी आईस्क्रीम स्टिकवर कसं करायचं ते सांगते. ह्या आईस्क्रीम स्टिक्स बाजारात इझिली मिळतात. ह्याला पाण्यामध्ये पहिले धुवून घ्यायचं, एक 2 ते 3 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर ही काडी घ्यायची. हे बघा, तसं मी सांगितलं पहिले तसंच आपल्याला हे करून घ्यायचं आहे. पहिले असं एक भाग आतमध्ये दाबायचा, ओव्हरलॅपिंग सुरू करून द्यायची. आता हलक्या हाताने ह्याला फिरवत राहायचं, फक्त हे एकावर एक न येता एकावरून थोडंसं खाली यायला हवं. हे बघा कशा पद्धतीने मी करते, स्क्रीनवर दाखवते आहे त्या पद्धतीनेच तुम्हाला हे करायचं आहे. करताना जोर लावायचा नाही, खूप दाबायचं नाही, खूप प्रेशर आणायचं नाही त्याच्यावर, हलक्या हाताने करायचा. अशा पद्धतीने आपली ही काडी बनवून तयार झाली आहे एक. आता जर खाली तुम्हाला वाटत असेल अजून जागा आहे तर जिथून तुम्ही पहिलं ओव्हरलॅपिंग बंद केलं तिथूनच दुसरं सुरू करायचं आणि हे अशा पद्धतीने हे ओव्हरलॅपिंग करायची याला.
आणि ह्याला खाली जर तुम्हाला असं वाटत असेल की हे स्टिक होत नाही तर थोडंसं पाणी लावून तुम्ही ह्याचे टोकं बंद करू शकता किंवा हलकं प्रेस केलं तरी होतं. आता हे बघा, आपली ही एक आईस्क्रीम स्टिक बनवून तयार झालेली आहे. आता हे आपले सगळे बनवून झाले आहे. आता ना एक असं उभं आणि पसरट भांड्यामध्ये पाणी गरम करून घ्यायचं आहे. पाणी चांगलं खदखद उकळलं पाहिजे. खदखद उकळी आल्याशिवाय ह्याच्यामध्ये soya चाप्स टाकू नका, नाहीतर ते पूर्ण चिकटतील, स्टिक होऊन जातील आणि मोकळे होतील आहे. तर जेव्हा पाण्याला चांगलं पाणी गरम होईल आणि त्याला खदखद उकळी येत असेल तेव्हा तुम्ही हे soya chaap ह्याच्यात टाकायचे आहे. आता जे चमच्याचे केले आहेत आपण ते फ्लोट होऊन वरती येणार नाही, कारण चमचा थोडा हेवी असतो. पण ज्या मागच्या साईडला आपण ते गुंडाळलेलं आहे चमच्याच्या, ते थोडं थोडं वरती यायला लागेल. तर जर तुम्ही चमचा वापरत असाल तर ह्याला कमीत कमी एक 5 ते 7 मिनटं द्या. बरोबर 7 मिनटं लागतात ह्याला, तेवढ्या वेळेत हे होऊन जातं. एक 6 ते 7 मिनटं. आणि आईस्क्रीम स्टिक्सचं फक्त 3 मिनटात होऊन जातं. 3 ते 4 मिनटं ह्याला ठेवायचं. आईस्क्रीम स्टिक्सचं लवकर होतं, कारण स्टिक हलक्या असतात आणि ते लवकर होऊन जातं. तर प्रिकॉशन अशी घ्यायची आहे की जर तुम्ही चमचा वापरून करणार असाल तर एक 7 ते 8 मिनटं त्याला गरम पाण्यात फुल फ्लेमवर उकळून घ्यायचं. आणि जर आईस्क्रीम स्टिकमधून करणार असाल तर तुम्हाला इथे दिसतंच आहे, पाण्यात टाकल्या टाकल्या विदिन अ सेकंड हे असे फ्लोट होऊन वरती यायला लागतात. जसे जसे हे फ्लोट होऊन वरती येतील, काढायची घाई करायची नाही आपल्याला. फ्लोट होऊन जेव्हा हे वरती येतील, पाण्याला छान उकळी येईल, फेस येईल. एक 3 ते 4 मिनटं, जास्तीत जास्त एक 4 ते 4 मिनटं तरी कमीत कमी ह्याला ठेवायचं. त्याच्यानंतर ह्याला आपण काढून घेणार आहोत. आता बघा, हे सगळे फ्लोट होऊन वरती आलेत, म्हणजे की आपले हे शिजलेले आहेत, पण तरीही आपण ह्याला अजून एक 2 मिनटं ठेवणार आहोत. तर प्रॉपर आपण ह्याला एक 4 मिनटं ठेवलेलं आहे. थोडंसं वरखाली होऊ शकतं, तुम्ही कशा लेयर्स घेतले आहे किंवा तुमचं काही जाड झालं आहे, पतलं झालं आहे गणित, त्याच्यावरती सगळं डिपेंड असतं. हे बघा, आता ह्याला खदखद उकळी आली आहे, आपलं हे आता झालेलं आहे. या स्टेजला ह्याला बंद करायचं. आता जर तुम्हाला रिसेंट लगेच यूज करायचं असेल, जसं तुम्ही आत्ता हे बनवलं आणि आत्ताच ह्याचा वापर करणार आहात, chaap बनवायला किंवा भाजी बनवायला, तर तुम्ही हे आत्ताच्या आत्ता पाण्यातून काढून लगेच ह्याला यूज करू शकता. किंवा जर तुम्ही ह्याला स्टोअर करणार असाल किंवा आत्ता बनवणार नसाल, दुपारी, संध्याकाळी किंवा दुसऱ्या दिवशी बनवणार असाल, तर ह्याला पाण्यातून काढायचं आणि लगेच थंडगार पाण्यामध्ये काढून घ्यायचं. ह्याची कुकिंग प्रोसेस आपल्याला लगेच थांबवायची आहे. हे बघा, ह्याला थंड पाण्यात काढून घ्यायचं. थंड पाण्यात काढून घेतल्यानंतर एक 5 ते 10 मिनटं ह्याला असंच पाण्यात ठेवून द्यायचं. त्याच्यानंतर तुम्ही ह्याला झिपलॉक बॅगमध्ये फ्रीझरमध्ये कमीत कमी 15 ते 20 दिवस स्टोअर करू शकता. किंवा तुम्हाला जर ह्याला 7-8 दिवसच स्टोअर करायचं असेल तर तुम्ही ह्याला एका एअरटाईट डब्यामध्ये पाणी घालून, चांगलं फ्रेश पाणी घालून त्या पाण्यामध्ये ह्या स्टिक्स टाकायच्या आहेत.
मग स्टिक्स काढू नका, हे जे आईस्क्रीम स्टिक्स आहेत ना ते काढायचे नाही, त्याच्या सकटच तुम्ही ह्याला फ्रीजमध्ये एक 7 दिवस आरामात स्टोअर करू शकता. त्यामुळे तुम्ही त्याला दोन्ही पद्धतीने स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला बनवायचं असेल एक 7-8 दिवसानंतर, 10 दिवसानंतर, तेव्हा याला फ्रीझरमधनं किंवा फ्रीजमधनं काढायचं, गरम पाण्यामध्ये परत ह्याला एक 2 ते 3 मिनटं उकळून घ्यायचं आणि मग तुम्ही ह्याला लगेच यूज करू शकता. आता मी ह्याला लगेच यूज करणार आहे, त्यामुळे मी आता हे काढत ते आहे सरळ, कशात पॅक वगैरे करत नाही आहे. आणि तुम्हाला दाखवते आहे काढून की हे किती इझिली निघतं आहे. जर हे इझिली निघालं ना तर समजायचं तुमचे चाप व्यवस्थित झालेले आहे. हे बघ, आपले आता हे सगळे चाप बनवून तयार झाले. मी तुम्हाला कट करून दाखवते किती छान कट होत आहे ते. हे बघा, याच्या आतमध्ये छान लेअर पण आलेली आहे आणि खूप सुरेख झालेलं आहे, चवीलाही छान झालेले आहे, फुल ऑन healthy आहे. नक्की recipe ट्राय करून बघा. Thank you.